सगळ्यांना गोकुळ जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मी फक्त 2च मिनिटं तुमच्याशी सगळ्यांशी संवाद साधणार आहे. खरं तर भडगावमध्ये दहीहंडीची परंपरा जर कधी कोणी सुरू केली असेल तर ती आपण मित्रांनो, तुम्ही सर्वांनी सुरू केलेली आहे आणि इतर लोकही करतात. मला त्याचा आनंद आहे की ते आपलं अनुकरण करून दहीहंडी करतात. पण एवढ्या भर पावसामध्ये सुद्धा तुम्ही भडगावकर एवढ्या मोठ्याच्या संख्येने इथे उपस्थित झाला, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी Bhadgaon यांच्या वतीने तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. त्यातल्या ताई, तुमचं सगळ्यांचं एवढ्या मोठ्या संख्येने महिला वर्ग इथे उपस्थित झाला, त्याबद्दल तुमचा सुद्धा आभार मी मानतो. माझ्याकरता विनंतीला मान देऊन चाळीसगाववरून तुम्ही सगळे पथक इथे आलात, त्याबद्दल तुमचा सगळ्यांचा आभार मानतो.